Anil Kallimani, मी ही आता पाचवीचा विद्यार्थी. आज मी तुम्हाला क्रांतिकारक क्रांतिवीर लहुजी साळवे यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लहुजी साळवे हे एक महान क्रांतिकारक होते. त्यांना लहुजी उस्ताद या नावाने ओळखले जाते. लहुजी उस्ताद यांचे पूर्ण नाव लहुजी राघोजी साळवे असे होते. ते एका मातंग कुट त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये पुरंदरच्या पायथ्याशी एका गावात झाला. ते एका मातंग कुटुंबात जन्मले. त्यांच्या वडिलांचे नाव राघोजी तर त्यांच्या आईचे नाव विठाबाई असे होते. लहुजी पिळदार शरीरयष्टीचे व निडर सेनानी होते. युद्धकलेचे शिक्षण त्यांना त्यांच्या पराक्रमी वडिलांकडून मिळाले होते. अठरा फेब अठराशे सतरामध्ये खडके येथे इंग्रजांविरुद्धच्या युद्धात लहुजी साळवे लहुजी साळवे यांचे वडील राघोजी शहीद झाले. तेव्हा मरेन तर देशासाठी आणि जगेन तर देशासाठी अशी प्रतिज्ञा लहुजींनी केली. पुणे त्यांनी पुणे येथे देशातील पहिले युद्धकलेचे युद्धकौशल्य प्रशिक्षण केंद्र सुरू केले. त्यांनी इंग्रज आजन्म इंग्रजांविरुद्धच्या इंग्रजांविरुद्ध कडवी झुंज देऊन त्यांना सळो की पळो करून सोडले. सतरा फेब्रुवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी संगमपूर येथे लहुजी साळवे यांची प्राणज्योत मालवली. अशा या महान क्रांतिकारकास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.